तुमचं सर्वांचं स्वागत आहे MPSC self study या यूट्यूब चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे 20. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी श्री श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरलेले कोणते नाणे पाळण्यात आले? तांब्याची शिवराई. राज्याभिषेकाप्रसंगी श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरलेली सोन्याची व्हन व तांब्याची शिवराई ही खास नाणी पाळण्यात आली होती. खाली दिलेल्या विधानापैकी कोणते विधान हे अवधानाचे वैशिष्ट्य नाही? अवधान आंतरिक बाबीवर एकाग्र होत नाही. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अवधान होय. अवधानाचे प्रकार: ऐच्छिक अवधान, अनैच्छिक अवधान, अभ्यस्त अवधान. अवधानाचे वैशिष्ट्ये: अवधान ही एक निवडक प्रक्रिया आहे. अवधानामुळे ज्ञानग्रहण व आकलन सुलभ होते. अवधान हा एक मनोव्यापार आहे. अवधान व अभिरुची या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आपण एका वेळी एकाच गोष्टीवर अवधान केंद्रित करू शकतो. एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास कोणता अलंकार होतो? दृष्टांत अलंकार. दृष्टांत अलंकार. एखादा विषय पटवून सांगण्यासाठी एखादा दाखला दिल्यास दृष्टांत अलंकार होतो. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळास प्रागैतिहासिक काळ म्हणतात. प्रागैतिहासिक काळ. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळात प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात. ऐतिहासिक काळ. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होतो त्या काळात ऐतिहासिक काळ असे म्हणतात. थेरियमचा उपयोग मुख्यतः आण्विक इंधन म्हणून अणुविद्युत निर्मिती केंद्रामध्ये केला जातो. अणुविद्युत. थेरियमचा वापर केला जातो. अणुशक्तीचा वापर करून जी विद्युत निर्मिती केली जाते तिला अणुविद्युत म्हणतात. भारतीय आरमाराचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? राजा शिवछत्रपती. 1906च्या कलकत्ता अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद कोणी भूषविले होते? दादाभाई नौरोजी. 1906मध्ये कलकत्ता येथे झालेल्या राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी होते. त्यांना इंडियन ग्लॅडस्टोन व भारतातील ग्रँड ओल्ड मॅन म्हणून ओळखले जाते. परिसंस्थामध्ये साधारण 10% ऊर्जा पोषण पातळीकडून पुढच्या पोषण पातळीकडे जाण्यास उपलब्ध असते. ती ऊर्जा रासायनिक ऊर्जाच्या स्वरूपात असते. भारतीय संविधानानुसार खालील पर्यायातील कोणता मूलभूत अधिकार नाही? मानव अधिकार. शैक्षणिक व सांस्कृतिक अधिकार मूलभूत अधिकार आहे. धर्मस्वातंत्र्याचा अधिकार हे पण मूलभूत अधिकार आहे. घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार हा पण मूलभूत अधिकार आहे. मानवी शरीरात ए जीवनसत्व साठवले जाण्याची जागा कोणती आहे? यकृत. मानवी शरीरात ए जीवनसत्व साठवले जाण्याची जागा यकृत आहे. ए एक महत्त्वाचे जीवनसत्व असून ते पाण्यात विरघळत नाही, पण मेदात विरघळते. ए जीवनसत्व सामान्यपणे पिवळ्या रंगाचे असते. ए जीवनसत्वामुळे दृष्टी चांगली राहते व हाडांची वाढ होते. खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. डोळे लावून बसणे, वाट पाहत असताना. खाली दिलेल्या गरजापैकी सहवासविषयक गरज कोणती आहे? समाज मान्यता. वाक्यातील रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द भरा. सतत भटकंती करत राहणारा म्हणजे पिंपळावरचा मुंजा. मखलाशी, चलाखीने केलेली सारवासारव. पायाची वाहन, खालचे स्थान, योग्य स्थानी योग्य वस्तू. पांथस्थ, वाटसरू.
खालीलपैकी कोणते भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्याची पद्धत नाही? निवडणूक. निवडणूक ही भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्याची पद्धत नाही. नागरिकत्व कायदा 1955 अंतर्गत भारतात नागरिकत्व मिळवण्याचे पुढील 5 मार्ग आहेत. जन्माने, वंशानुसार, वंशपरंपरागत, नोंदणीद्वारे, नैसर्गिकीकरणाद्वारे, प्रदेशाच्या सामिलीकरणाद्वारे. रक्तपुष्प ही प्रसिद्ध एकांकिका खालीलपैकी कोणी लिहिली आहे? महेश एलकुंचवार. कोलार येथील सोन्याच्या खाणी कर्नाटक या राज्यात स्थित आहेत. अध्ययन अकार्यक्षम असणाऱ्या विद्यार्थ्याच्या भाषिक विकासात खालीलपैकी कोणती बाब दिसून येत नाही? ऐकले शब्द किंवा वाक्य जसेच्या तसे म्हणता येतात. अध्ययन अकार्यक्षम असणाऱ्या बालकांची लक्षणे: लहान मुलासारखे वागतात, अतिशय लाजाळू असतात, ऐकण्यात एकाग्रतेचा अभाव, स्मरणशक्ती कमी असते, चिडखोर व रागीट वृत्ती, बदल मान्य करत नाहीत, वाचन व लिखाणात चुका. ही मुले अस्थिर असतात, भाषा बोलण्यामध्ये अडखळतात, शिस्त लावण्यास कठीण जाते, विनोदी वृत्तीचा अभाव असतो, क्रमबद्धतेचा अभाव असतो, कोणतेही काम पूर्ण करू शकत नाहीत. खालीलपैकी भारतातील पहिले रामसर स्थळ कोणते आहे? दिलेल्या पर्यायामधून योग्य उत्तर ओळखा. चिल्का तलाव. ओडिसातील चिल्का सरोवर आणि राजस्थानमधील केवलादेव राष्ट्रीय उद्यान ही भारतातील पहिली रामसर स्थळे म्हणून ओळखली गेली. रामसर करार हा एक आंतरराष्ट्रीय करार आहे. त्याचा उद्देश जगभरातील पाणथळ प्रदेशांचे संवर्धन करणे आहे. ऐतिहासिक दस्तऐवज ज्या ठिकाणी जतन केले जातात त्या ठिकाणास अभिलेखागार असे म्हणतात. गिलफोर्डच्या बुद्धिमत्तेच्या उत्पत्तीनुसार बुद्धिमत्तेच्या 120 घटकांचे वर्गीकरण खालीलपैकी कोणत्या 3 गटात केले आहे? क्रिया, आशय, निर्मिती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.